आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
काळेपडळ परिसरातून अटक केलेल्या एकाकडून पोलिसांनी गावठी पिस्टल व 2 जिवंत काडतुसे जप्त केली होती. अधिक तपासामध्ये आणखी एका आरोपीकडून 2 गावठी पिस्टल व 2 काडतुसे जप्त केली आहेत. जईद जावेद खान वय 22 वर्षे, राहणार गणराज स्वप्नपूर्ती हांडेवाडी असे आरोपीचे नाव आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकाने साहिल राजू शेख वय 24 वर्षे, राहणार मॅजेस्टिक पार्क वडाची वाडी रोड उंड्री याच्याकडून एक गावठी पिस्टल व 2 जिवंत काडतुसे हस्तगत केली होती. या गुन्ह्याच्या अधिक तपासादरम्यान जईद जावेद खान याच्याकडे तपास करून त्याच्या ताब्यातील 2 गावठी बनावटीचे पिस्टल व 2 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहोटे, रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, नितीन मुंढे, कानिफनाथ कारखेले, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, गणेश डोंगरे, शेखर काटे, नितीन धाडगे, सुहास तांबेकर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांजरे यांनी केली आहे.